आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
चौक पोलीस दूरक्षेत्रातून लोकांच्या समस्यांचं निराकरण करा, जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांचे आवाहन. सामाजिक संघटनांचे रायगडच्या एस पी आंचल दलाल यांच्याकडून कौतुक. बदलाची सुरुवात नेहमी स्वतःपासून केली पाहिजे. खालापूरच्या सहकार्यांनी हातात घेतलेला टास्क पूर्ण केला. चौक पोलीस दूरक्षेत्र विस्तारित इमारतीचं स्वप्न साकार करणाऱ्या खालापूरच्या टीमचं करावं तितकं कौतुक कमीच असल्याचं मत रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी व्यक्त केलं आहे. विस्तारित झालेल्या या चौकीचा उपयोग लोकांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी करण्याचं आवाहनही आंचल दलाल यांनी केलं आहे. यावेळी खालापुरात स्था- सामाजिक संघटना प्रथम पोलिसांच्या मदतीला पुढे असतात, त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी कौतुक केलं आहे.
साठी सर्व सढळ हाताने मदत केलेले मदतगार. मॅडम, खालापूर पोलीस ठाण्याची ही चौकी आहे. ही खालापूर पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डला गाववारीमध्ये एकोणीसशे त्रेसष्टला नोंद आहे, परंतु या ठिकाणी जी चौकी आली आहे ती एकोणीसशे ऐंशीला या ठिकाणी चौक ग्रामपंचायतीनं जागा दिलेली आहे आणि या ठिकाणी ऐंशी पासून चौकी आहे. या ठिकाणी चौकीच्या बाजूलाच काही.
साधारण सहा सात महिन्यापूर्वी ज्या वेळेला पवार साहेब, जुंद्रे साहेब आणि विशाल पवार यांनी या ठिकाणी बोलून ही संकल्पना सांगितली होती, त्यावेळेला हे जर स्ट्रक्चर आपण बघितलं असतं तर पूर्णपणे या ठिकाणी वाईट परिस्थिती होती. या ठिकाणी खूप मोठा खड्डा होता आणि यावेळेला ही बिल्डिंग लोकसहभागातून एवढी मोठी इमारत तयार होईल होईल की नाही याबाबत आम्ही साशंक होतो. परंतु खरं तर आपण ही जी लोकं समोर बसलेले आहात आणि ज्या प्रमाणात मॅम हे लोकसहभागातून ही इमारत झाली तर निश्चितपणे ह्याच्यामध्ये जे सर्व ग्रामस्थ आणि या ठिकाणी असलेले काही इंडस्ट्रीचे जे लोक आहेत तर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि चौक जी ग्रामपंचायत आहे तर खालापूर पोलीस स्टेशन अंतर्गत जी पंच्याण्णव गावं येतात त्यापैकी चौक हे अत्यंत मोठं गाव आहे. या चौक ओपीच्या अंतर्गत जवळपास छत्तीस गावं आहेत. समोर आपण बघितलं असेल तर एन एच फोर्टी एटचा हायवे आहे. सध्या सर्वाधिक डेव्हलप होणारं हा आपला चौक जे गाव आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक, खूप मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री, खूप मोठ्या प्रमाणात सर्व्हिस सेक्टरमधील वेगवेगळ्या हॉटेल्स असतील, वेगवेगळ्या फॅक्टरीज असतील तर या ठिकाणी तयार होत आहे. तर ज्या प्रमाणात ह्याचं अर्बनायझेशन होत आहे तर त्या प्रमाणात आपण सेवा देणे देखील बांधील आहोत.
खालापूर पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या चौक पोलीस दूरक्षेत्र विस्तारित इमारतीचा उद्घाटन सोहळा जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते बुधवारी संपन्न झाला.
यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक सचिन पवार, सरपंच रितू ठोंबरे, पाताळगंगा इंडस्ट्रीयल असोसिएशनचे अध्यक्ष सुनील कदम उपस्थित होते. आपल्या कारकिर्दीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या शिवनेरीतून झाली. छत्रपतींची राजधानी असलेल्या रायगडमध्ये काम करण्याची संधी आपल्याला मिळाली हे आपले भाग्य असल्याचं सांगून रायगड जिल्ह्यात एखाद्या घटनेत पोलिसांपेक्षा स्थानिक लोक मदतीला धावतात हे आपण आपल्या कारकिर्दीत पहिल्यांदाच पाहत असल्याचं सांगताना आंचल दलाल यांनी हेल्प फाउंडेशनच्या कामाचं यावेळी कौतुक केले.
फेमस आहे की जे तुम्हाला बदलाव बघायचे आहेत त्या बदलावची सुरुवात तुम्ही तुमच्यातनं सुरुवात करा. आणि मला असं वाटते की खालापूरची जी टीम आहे त्यांनी ते मन जिवंत करून टाकलेलं आहे. त्यांनी इथे येऊन बघितलं की त्याची इकडची परिस्थिती चांगली नव्हती आणि मग त्यांनी हाती आपले एक टास्क घेतला. आणि जवळपास माझे महाराष्ट्रात पोलीस सर्व्हिसमध्ये सात वर्ष झाली आणि मी पहिल्यांदा असं बघते की एवढा सर्व लोकांनी पुढाकार घेऊन सहभाग केलेला आहे आणि एक बिल्डिंगचं बांधकाम केलेलं आहे. आणि आपल्याला खूप बारीक सारीक गोष्ट लागतात. बारीक गोष्ट लागली म्हणजे मार्बल पाहिजे, दारसाठी लाकूड पाहिजे, सिमेंट पाहिजे. तर खरं तरी हे सर्व तुमच्या कौतुकाचा दिवस आजचा आहे की तुम्ही सर्वांनी एवढा पुढाकार घेतला. ह्या टीमने एक म्हटलं जाते की खुर्चीची पहचान तुमच्यातनं झाली पाहिजे, तुमची पहचान खुर्चीतने नाही. तर हे पण खालापूरची जी टीम आहे पूर्ण त्यांनी हे साकार करून दाखवलेलं आहे. तर त्यांचं मी खूप कौतुक करते याविषयी. खूप कुचित आणि हे एक परफेक्ट एक्झाम्पल आहे की कसा जर समाजातले सर्व भाग एकत्रित आले तर आपण काय बेस्ट करू शकत. उदाहरण आज जे मुलांची स्कूलची युनिफॉर्म आहे ते पण देण्यात आली, तर ते एक छोटी खूप छोटी संकल्पना आहे की आदिवासी वस्ती आहे तिथे लोकांना जास्त कळत नाही की एकशे बारा नंबर काय आहे. त्या एक छोटीशी मग इनिशिएटिव्ह त्यांनी घेतल्या की ते एकशे बारा नंबर युनिफॉर्मवरती टाकायचे. मग बघितलं तर पालक पण विचार करतील की एकशे बारा म्हणजे काय दिलेलं आहे. सो मी तर आता जस्ट जॉईन केलेलं आहे, एक महिना पण नाही झाला मला जॉईन होऊन. तर हे माझं सौभाग्य आहे की मला आज ही संधी प्राप्त झाली आपण सर्वांचे मध्ये येऊन हे या इमारतीचं उद्घाटन करण्याची.